नमस्कार, मी सुनील सांबारे, puneganpati.com आणि पोलीस काका न्यूज पुणे. मी आज आहे ज्योत्याची तालीम, गणेशपेठचा राजा ज्योत्याची तालीम मंडळ या ठिकाणी. या ठिकाणी आपल्यासमोर काही कार्यकर्ते आहेत आणि त्यामध्ये आहेत मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि इतर पदाधिकारी. तर आपण पाहूयात की या मंडळाचे कार्य काय आहे आणि यांची स्थापना किंवा यांच्या मंडळाकडनं काय काय कार्य केले जाते त्याबद्दल आपण एक थोडक्यात माहिती त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
पोलीस काका आणि गणपती पुणे.comमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, मला एक सांगा की आपल्या गणपती मंडळाची म्हणा किंवा या तुम्ही जे काही स्थापन केलेले आहेत ज्योत्याची मंडळ तालीम गणेशपेठचा राजा, याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
हे पूर्व भागातील सर्वात जुनं आणि कार्यकारी मंडळ आहे. या मंडळाला खूप मोठा तालीम संघाचा इतिहास आहे आणि हे मंडळ खूप चांगल्या प्रकारे प्रत्येक सामाजिक कार्यात काम करतं आणि सगळ्यांच्या उपयोगी काम करतं. सगळे सण इथे राबवले जातात. सगळ्यांनी हिळमिळीचं वातावरण असतं. सगळे कार्यकर्ते आमचे खूप जोमाने आणि खूप पोटतिडकीने काम करतात की आपला उत्सव गणेशोत्सव सगळ्यात चांगला झाला पाहिजे, लोकांना एक चांगला मेसेज गेला पाहिजे. आपल्याकडे जी समाज बांधिलकी आहे किंवा आपण जे काय आजकाल वातावरण बघतो त्या वातावरणामध्ये आपलं मंडळ कसं काय चांगलं राहील आणि आपलं वातावरण कसं चांगलं राहील, कारण इथे बहुजन समाजाचे लोकं राहतात, सगळे आहेत इथे आणि त्या हिशोबाने आपल्या मंडळाची एक प्रतिष्ठा आपण जपण्याचा प्रयत्न इथं करतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. मंडळाचं उद्दिष्ट काय असणार आहे आपण आणि कुठल्या प्रकारचे कसे कसे कार्यक्रम आपण राबवत आहे?
मंडळाच्या वतीने सर्व प्रकारचे कार्यक्रम केला जातो. मोठा गणेशयाग होतो, पालखीचं जेवण होतं, आम्ही दिवाळीचे कार्यक्रम करतो, किल्ले स्पर्धा घेतो, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, जे काय आपले हिंदू सण आहेत सगळी करतो आम्ही. रामनवमी आता आत्ता ज्यावेळेस आपण राम मंदिरचं उद्घाटन झालं त्यावेळेस एक मोठा कार्यक्रम घेतला होता इकडे.
हां,
आणि पालखीला इथं 2 दिंड्या असतात, त्याचं जेवण असतं मोठं आणि सगळी कार्यकर्ते जोमाने काम करतात.
ओके, बरोबर आहे. सर, मला सांगा, आपलं मंडळ जे आपण स्थापन केलेलं आहे ते कधीच स्थापन केलेले आहे आणि त्याचे हे उद्दिष्ट काय असणार आहे?
आपले मंडळ 1944 साली स्थापन झाले. मंडळाचे उद्दिष्ट असे आहे की कोरोना जेव्हा आला तेव्हा लोकांना खायची भ्रमंती होती.
हां,
त्यावेळेस आपण मंडळाच्या वतीने किट वाटप केले.
बरोबर.
कोल्हापूरमध्ये जेव्हा पूर आला त्या ठिकाणी आपण अन्नधान्य वाटप केलं. तर समाजोपयोगी जेवढे उद्दिष्ट करता येईल तेवढं मंडळ प्रत्येक वेळी करत आले आणि इथून पुढेही करत राहील.
आणि समाजाला तुम्ही काय सांगू शकाल की बाबा आता जे इतर मंडळ आहेत किंवा त्यांना तुम्ही एक काय संदेश देऊ शकाल?
सर्वांनी एकत्र येऊन काम करा समाजासाठी, गणेशोत्सवासाठी.
आणि आपला उत्सव चांगल्या प्रकारे पुणे शहरात तर आहेच, तसं महाराष्ट्रामध्ये आहे, तसं पूर्ण भारतामध्ये आपल्या पुणे शहराचं नाव जायला पाहिजे, अशी सगळ्या मंडळांना मी विनंती करतो.
खूप खूप धन्यवाद सर. सर, मला एक सांगा, आपण आपल्या मंडळामध्ये जे काही कार्यकर्ते म्हणून जे काही कार्य करत आहात, तर तुम्ही असं डोळ्यासमोर कुठलं उद्देश ठेवलेलं आहे की बाबा असं आपण हे केलं पाहिजे, तरुण एकत्र आले पाहिजे, ह्याबद्दल काय सांगाल?
ब्लड डोनेशन कॅम्प केले पाहिजे, हॉस्पिटॅलिटीसाठी आपण मदत केली पाहिजे वगैरे.
व्हेरी गुड, बरोबर.
हो, परत लोकांना, जेवढ्या लोकांना गरज आहे अन्न, फूड्स, शेल्टर वगैरे त्याची गरज आहे, आपण ते प्रोव्हाइड केले पाहिजे त्यांना.
बरोबर.
आपण असं विविध माध्यमातून आपण प्रोव्हाइड करतोच आपण वर्षभरामध्ये.
हां,
26 जानेवारीला आपण ते असं कॅम्प ऑर्गनाईज करतो ब्लड डोनेशनसाठी वगैरे नाही का वगैरे, आणि ते आपण नियोजन करून आपण ते राबवतो इथे.
खूप खूप धन्यवाद सर. आपण पाहतोय की इतर मंडळांसारखंच याही मंडळामध्ये अनेक समाजोपयोगी कामं केलेली जातात आणि त्यातूनच समाजाला एक संदेश की एकत्र सर्वांनी येऊन एकजुटीने राहिलं पाहिजे, एकोप्याने राहिलं पाहिजे आणि एक उत्सव साजरा केला गेला पाहिजे. पुणे पोलीस काका आणि puneganpati.com, Sunil Sambare, पुणे.